Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पिवळा बंगला परिसरातील शेकडो रहिवाशांनी घेतली जिल्हाधिकारी यांची भेट. उद्योजक पंकज ब्रिजमोहन लड्ढाने जातीवाचक शिवीगाळ केल्याचा महिलांचा आरोप करण्यात आला असून अॅट्रॉसिटीच्या ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. जालना शहरातील पिवळा बंगला परिसरातील शेकडो रहिवाशांनी आज जालना निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक जिल्हाधिकारी यांची भेट घेत निवेदन देऊन मागणी केली आहे की पिवळा बंगला परिसरात एक ते दोन महिन्यांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरनं अतिक्रमण काढण्यात आले होते. या रहिवाशांना बेघर करण्यात आले. त्या संदर्भात कायदेशीर पाठपुरावा करत आहे. मात्र उद्योजकांकडून सदर रहिवाशांना जातीवाचक शिवीगाळ केली जात असल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. उद्योजकांवर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय द्यावा या मागणीसाठी महिलांनी आज जालना निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांची भेट घेत एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. दरम्यान व्यापाऱ्यावरती कारवाई झाली नाही तर येणाऱ्या सोळा ऑगस्ट रोजी आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा महिलांचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर पिवळा बंगला येथील महिला व नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही पोलीस पोलीस स्टेशन मध्ये सगळं विविध निवेदन दिलं. आमच्या घरात तोडण्यात आलते. आठ व- आठ पिढीचे घर होते आमचे. आम्हाला जातीवाद जातीवाद लड्डा हमेशा करीत होता, तरी आम्ही तिथंच राहत होतो. तो म्हणायचं मग घर आहे, धेड मांग माझ्या शेजारी पाहिजे नाही, तरी बी आम्ही राहायचो. आम्ही गरीब होतो माणसं, म्हणायचं जाऊ दे, आमची सात पिढी मेली, तरी आम्ही तिथंच राहायचो. तो येऊन जाऊन म्हणायचं तुमको तुम धडमांग माझ्या शेजारी पाहिजे नाही, मग तुमको रन देऊंगा नाही, तरी आम्ही राहायचो. त्यांनी आम्हाला ना सांगता बेघर केलं, घरात तोडले, आम्हाला रोडवर काढलं, तरी आम्ही रोडवर आहे. झोपडी टाकून तिथं राहायला लागलो. आज महिना झाले घर तोडून. आमचे लेकरं बाळ पावसात आहेत, साप निघलाय घरात, तरी आम्ही रोडला आहेत. तर तिथं झोपडीपाशी येऊन म्हणला, धेडबांग तुम नहीं सुधरेंगे, तुमको कितनी बार बोलता मगर तुम सुधरेंगे नहीं, तुम धेडमांग मेरे पास राहतेच रहे रे, तुम धेडमांग मेरे पास, तुम ज्या तुम्हाला हाकालं तर तुम्ही यायच लागले. तर मला कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा, नाही तर मी आत्मगिराण औरंगाबादला संभाजीनगरला करीन.
काय नाव तुमचं?
गंगाबाई प्रकाश पाटोळे, राहणार पिवळा बंगला, तलरेजा नगर.
जिल्हाधिकाऱ्यांना.
मी निवेदन देत आहे की हे माझ्याकडे आलेले होते. त्रिशक्ती महिला आघाडी भीमा आर्मी माझी संघटना, मी जिल्हा अध्यक्ष. कारण यांच्यावर अत्याचार खूप झालेला आहे, अन्याय. कारण हे वारंवार पोलीस स्टेशनला गेले, त्या ग- लड्डा लड्डा साहेब, त्यानं काय केलं, यांना जातीवाद केलं. जातीवाद करून, एकदम जातीवाद करून शिवीगाळी दिली, मार मांग म्हणून, मार मांग धेड मांग तुम सुधरेंगे नाही असे म्हणले. पण माझी एकच इच्छा आहे कलेक्टर साहेबाला की कलेक्टर साहेबांनी याच्यावर न्याय देऊ, याच्यावर कारवाई करून त्याला अटक बरोबर अटक केलं पाहिजे आणि धेड मांग म्हणलं ते अटक झाला पाहिजे आणि त्याला इतकी अटक झाली पाहिजे. असा धेड मांग कोणी म्हणू शकत नाही, कोणी बोट करू शकत नाही. गरीब असला का ते धेड मांग आहे का? तुम्ही पैशावाले, तुम्ही काही बोलू शकता. पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस स्टेशनला यांचा गुन्हा घेतला, असं नाही की नाही घेतला, धेड मांग म्हणले म्हणून गुन्हा घेतला, पण त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. कारण पोलीस स्टेशनची मला काही माहित नाही, त्या लड्डाची आणि पोलीस स्टेशनची काय झालेली मी भगत ते मला त्याच्यावरून काही माहित नाही. हे माझ्या संघटनाकडे आले, मी यायला न्याय देणार वारंवार. या अगर त्याला या जातीसाठी काही केलं नाही आणि त्याला अटक केलं नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला तर मी वारंवार पोलीस सरकार एस पी साहेबाकडे येईन, कलेक्टर ऑफिसला येईन, नाही तर येणाऱ्या पण सोळा तारखेला येणारे आम्ही औरंगाबादला जाणार. औरंगाबादला तिथं आमचा मोर्चा राहणार आहे. या मॅडम आत्मदान करणार, आम्ही मागं हटणार नाही. कारण आज कोणी बी बार बार धेड माग, बाबासाहेबाचा कायदा हा, बाबासाहेबाच्या कायद्यात बाबासाहेबांनी धेड मांग म्हणणाऱ्याला याच्यावर बंदी आणलेली, तरी धेड मांग का म्हणता? का म्हणून तुम्हाला अधिकार दिलाय का धेड मांग म्हणायचा? तुम्हाला अधिकार कोणी दिलेला आहे? कलेक्टर साहेबांनी दिला का? एस पी साहेबांनी दिला का? कोणी दिलाय? कोणी दिलेलं नाही ना. मग तुम्ही आम्हाला बोट का करता धेड मांग म्हणून? अरे धेड मांग आहे, पण बाबासाहेबांनी ते काढलेलं आहे का आता धेड धेड नाही राहिलेला, बोध झालेला आहे, मांग मांग नाही राहिलेला, ते बी मांगच आहे पण मातंग आहे. पण तुम्ही समाजावर का बोट करता? हा, हे पोलीस ज्या पोलिसाला खायला भेटतं पैशावाल्याकून त्यांचा केस उचलीत, गरीबाचा केस दाबीत. धेड मांग म्हणले त्याला काही वाटत नाही पोलीसवाले. पण पोलीस स्टेशन मध्ये बी तिथं पण एक एक ती महाराजच आहे, पोलीसवाला बी असला तर ते बी महाराज आणि ते बी मांगाच आहे. आज मी त्या पोलीसवाला सांगत आहे की हे धेड मांग म्हणलेला तुम्ही डोळे का झाकून बसलेत? हा, तुम्ही एस पी असो का कलेक्टर असो का कोणी असो, याच्यावर ह्या मुद्द्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ते लड्डा आहे लड्डा त्याला अटक केलंच पाहिजे. आणि नाही अटक केलं तर आम्ही मोर्चा पहिला कलेक्टर ऑफिस मधून औरंगाबादला मोर्चा घेऊन जाणार अयोध्येवर. माझा नीलाताई काकडे, त्रिशक्ती महिला आघाडी भीमा आर्मीची जिल्हा अध्यक्ष. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.